हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आता माझा चाललेला आहे स्वयंपाक, चहा वगैरे झालेला आहे. आणि आज मी करणार आहे इथं बटाटे उकडून घेतलेले, बटाट्याची चटणी म्हणा, बटाट्याची भाजी म्हणा. आणि इकडे करत आहे कणिक मळून ठेवलेली आहे. आणि परत करणार आहे तुमच्या दाजीची खूप आवडीची अशी मेथीची भाजी करणार आहे. तर आता ओमला पटकन डबा देते, परत वेळ मिळत नाही, परत मला जावं लागतं डबा द्यायला, तुमच्या दाजीच्या पाठीमागे लागावं लागतं, ओमचा डबा घेऊन जा. त्याच्यामुळं मी आता त्याला जाताना डबा देणार आहे. आता पटकन चपाती आणि बटाट्याची चटणी करून देते, त्याला खूप आवडतो बटाटा, तर आता त्याच्या आवडीचा बटाटा करते पहिल्यांदा. तर मी इथे कढईमध्ये फोडणी देण्यासाठी कढीपत्ता टाकलेला आहे तेलामध्ये. तर कढईमध्ये थोडंसं पाणी राहिलं असेल त्याच्यामुळं तडतड उडलं गेलं. तर आता छानसा बटाटा परतून घेते आणि ओमला डबा पण देते. लवकर ल ओमला डबा द्यायचा आहे, त्याला थांबून घेतलेलं आहे. म्हटलं पटकन अगोदर त्याचा डबा द्यावा. इथं चाललेली आहे म्हणजे बटाटा बनवण्याची तयारी. त्याचं छानसं वाटण परतून घेते बटाट्यासाठी सुंदर असं. तर इथे पाहू शकते मी छानसं आता बटाट्यासाठी वाटण परतून घेते. हिरवी मिरची, कोथिंबीर, परत आता आलं लसूण पेस्ट टाकते त्याच्यामध्ये, लसूण, हिरवी मिरची आणि आलं लसूण पेस्ट थोडीशी बटाट्यामध्ये छान लागती. आणि ओमच्या खूप आवडीची, ओमला रोज बंटा बटाटा जरी दिला ना तरी त्याला कंटाळा येणार नाही बटाटा खायचा. आता बटाटा करते. तर इथं आपला बटाटा तयार झालेला आहे असा छानसा. थोडं करपा खाली लागलेलं आहे, जास्त तेल ओतलेलं नाही मी, अजिबात तेलकट तेलकट होतं म्हणून. तर मी इथे अगोदर ओमसाठी बनवून घेते चपात्या पटकन. त्याला थांबून घेतले तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की त्याला पण उशीर होतो शाळेला, आणि नंतर ना जर डब्बा द्यायचा म्हटलं तर मग दाजींच्या पाठीमागं लागावं लागतं की ओमचा डब्बा घेऊन जा. मग दाजी लवकर जात नाही, खूप हट्ट करतात आणि मग घेऊन जातात. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आता ओमच्या बरोबरच ओमला डब्बा द्यावा म्हणून त्याला म्हटलं थोडा वेळ दहा मिनटं एक थांबून घे, पटकन करून देते. म्हणजे
ती मम्मी करते चपात्या आणि भाजी आणि आम्हाला लगेच ती करून देणार आहे. आणि ओमला माझ्या भावासाठी टिफिन तर रेडी केला आहे मम्मीनी. आता एवढं जेवण झालं, मी जेवणार आहे. आणि पलीकडे माझा भाऊ चाललेला आहे, तुम्हाला दाखवते मी.
इथे माझ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि इकडे तुमच्या दाजींच्या आवडीची मेथीची भाजी बनवत आहे. त्याच्यामध्ये मी मटकीची डाळ टाकलेली आहे. खूप छान होते मटकीची डाळ टाकल्यावरती भाजी. तर त्याच्यामधलं जे पाणी आहे ते आटत आलेलं आहे, तर थोडंसं असं हलवते. दाजींना खूप आवडते. आणि इथं परतला आहे रात्रीचा भात, जो थोडासा शिल्लक राहिला होता. फेकून देण्यापेक्षा ह्या अन्नाच्या पाठीमागं आपण पळत असतो, हे कमवण्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करत असतो, तर ते वाया न घालवता मी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हळद, जिरं टाकून परतलेला आहे. आणि इकडं ओमचा डबा गेलेला आहे आणि इथं आहे बटाटा. ताईने जेवण वगैरे केलं आणि एवढी भाजी शिल्लक ठेवली मी. परत दाजींना खूप आवडते, तर ती उद्या उद्या करता येईल, दाजींना लई आवडते. तर आता आपली मेथीची भाजी बनत आलेली आहे. तर चला मग आता स्वयंपाक आवरून घेते सगळा. तर चला माझा स्वयंपाक झालेला आहे बऱ्यापैकी. आता मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला आणि आपली भाजीसुद्धा होत आली. आता स्वयंपाक रेडी झाला आहे. आता मला पण भूक लागली आहे, तर मी पण जेवण करून घेणार आहे. दाजींनी तुमच्या बटाट्याची भाजी आणि चपाती खाल्ली, अजून मेथीची भाजी काही खाल्लेली नाही आहे. पण तुमच्या दाजींना खूपच मेथीची भाजी आवडते. रोज जरी दिलं तरी त्यांना कंटाळा येणार नाही, इतकी मेथीची भाजी आवडते. तर आपला व्हिडिओ आता इथं स्टॉप करते. कसं वाटलं छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना बाय बाय.